बाबा मला सांगा, ही राखण राखण पद्धत म्हणजे काय? राखण का दिली जाते?
अच्छा, जवळ आलात ना चांगलं नाही, जवळ ये ना.
हा
राखण
हे जरा आवाज कमी करा,
राखण म्हणजे अशी पद्धत, राखण म्हणजे अशी पद्धत,
जोरात बोला. नाही येणार तुमचा आवाज, थांबा. हा
हां, राखण म्हणजे अशी पद्धत की एकाचा एकीस व्हावा, एका बापाचा एकीस करगोटा व्हावा.
हा हम्म हम्म कुळ कुळ पुढे चाला.
लक्षात आलं? हा पुढं चालावा.
हा
एक गोष्ट, माझी लेकरं बाळ सुखी राहावी, माझ्या लेकरा बाळांना काय नान नको, नोकरी धंद्याचा नान, वाईट नान नको, हिच्या हातापायानं सांभाळणारी तू गावाची गावदेवी.
राहावेत. हम्म वाईट नाद नको. हा ए थोडा आवाज का थोडा थोडा वेळ आवाज कमी करा ना.
हे हे बरोबर.
हा
थोडी गावाची गावदेवी तू आमची आई.
हा गा गावदेवी आपली आई, बरोबर.
जन्म दिलेल्या वेगळी, ही आई वेगळी, हिच्या पाखाखाली आपण नांदणार नाही का?
हा बरोबर.
म्हणून सुखासाठी हा चार पाळ्याचा बळी तू घे.
हम्म
एक वर्षाच्या वर्षातनं एकदा योग बळी घे, जिकडं तिकडं असली सुखी ठेव.
हम्म म्हणजे सगळं गुन्हा ठेव, सगळ्यांच्या सगळ्यांची रक्षा कर, सगळ्यांची रक्षा कर.
आलं लक्षात? गुन्हे गुन्हे रक्ताचं रक्त. हा
म्हणजे जंगलातल्या जान जनावरांपासून, विचू काट्यापासून.
सारे सारे तू तू आई, तू आई.
हा
आता आपण नाव काय घेतो आपल्या प्रसंगाला I I आपण म्हणजे जन्म दिलेली आई नाही का?
हा ब हा बरोबर.
हा, मग आपण शेवट म्हणतो, अरे पांडुरंगा धाव धाव रे माझ्या संकटाला धाव माझ्या.
हा हा बरोबर.
याच्या शेवट कुणाला गाठतो का आपण?
हा बरोबर.
जन्म दिलेली आई, पिता असला तरी पण आईला हाक मारतो. मग त्या आईसाठी ह्या आपण तिला हातापायानं सुखी ठेवू म्हणून याला राखण म्हणून आपण काय मराठी भाषेत राखण.
हा हा
पण हा बळी देणार.
राखण. हा
आता हा बळी दिल्याच्या नंतर कोण खाणारी?
हा हा बरोबर.
ती चोखी दैवत आहे,
आपली देवी नाही खात.
ती देवीला काय तिचे जे कडं जे कामदार आहेत, आता हे कसं कामं करते तो तिचे राखणदार.
हा हा म्हणजे ते राखणदार आहेत.
आता हे कामं करते, आपण बसलोय म्हणजे आपण ठाणका बसलोय, लक्षात आलं ना?
हा हा बरोबर बरोबर.
आता डोक्यात आलं ना तिच्या?
हा बरोबर.
मग या कामदारांना ते वर्षभर तो भुका आहे. आता कुठे आहेत?
हा उपाशी आहेत.
उपाशी आहेत ना, आता ते आज जेवणार.
हा म्हणजे देवी कधीच बळी घेत नाही.
देवी बळी घेत नाही त्या
नाही, जो बळी असतो तो देवाला चढवला, देवीला चढवला जात नाही, हा राखणदारांना चढवला जातो.
राखणदारांचा.
हा आणि ही प्रथा त्याच्यासाठीच देतात की त्यावेळी सगळी माणसं येऊन अशा घनदाट जंगलांमध्ये वास्तव्य केलं, इथे भातशेती किंवा बाकीचं उदरनिर्वाह चालू केला, गुरंढोरं पाळली, बरोबर.
हा नाही, हा हा
त्या गुराढोरांची पण रक्षा करण्यासाठी पण आपण काय ना काय देतो.
हो, मग
मग ते त्या- ब- वेगवेगळ्या प्रकारच्या राखणी असतात ना?
ह्या वेगवेगळ्या पद्धती असतात ना.
हां हां.
आता जो कोण हिच्या आता ह्या आईच्या पखाखाली कोण लहान असतात, आपली कशी लेकरं बाळा लहान लहान असतात, ह्या पद्धतीचे जे लहान लहान असते ना ती मग त्यांना कोणी पक्षी द्यायचा, कोणी काय द्यायचा, असं द्यायचं.
हां. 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 पक्षी म्हणजे कोंबडी. हां.
हा, असं असं काय तर म्हणजे सुशी भाषेमध्ये झालं असं आता.
हां, हां, हां. हां, हां, हां. बरोबर.
हा, आता आपण मोठा आहे म्हणजे आपण मोठं घेणार, आपण लहान मोठा म्हणजे मोठा निवत पाहिजे आपला, असं अशा नाही का, असं डोक्यात हे ह्याला राखण बोलतात.
<chuckles> हां. हां, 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 हां.
काय बोलतात की तीन वर्षातनं ही राखण द्यायची.
हां. म्हणजे प्रत्येक जे स्थान आहे त्यांचं वेगवेगळं ठरलेलं आहे.
हा, काय काय कोणा कोणाला नारळ आहे, कोणाला खोबऱ्याची वाटी द्यायची, हा का, कोणाला नुसता पानाचा इडा द्यायचा, अशा पद्धतीचं जे आहेत ना ते पद्धतीने करायचं तर.
कुणाला छोटा पक्षी, कुणाला मोठा पक्षी, कुणाला अ, बोकड. हां. खोबऱ्याच्या वाटीवर पण चालतं. हां. हां. हां, हां, हां.
आणि त्यांच्या ते गारणं गायचं तर की एक नारळ घेऊन वजाभर पोताभर गारणं गायचे नाही तर नेमकंच गायचं, आई तू हे शिरकंबळ घे आणि माझं रक्षण कर, यालाही राखण म्हणतात.
बरोबर. हां. हां. बरोबर. <chuckles> हो.
पटलं तुझ्या डोक्यात आलं? अगदी डोक्यात आलं का नाही आलं?
<chuckles> हो, आलं, आलं.
का चुकीत गेलं माझं?
नाही, एकदम मस्त. <chuckles> हां, माझं प्र माझं हे असं आहे की आता शेतांमध्ये ती भूतं वगैरे जी ब- बसवायची प्रथा आहे, ते काय आहे?
हां, ती लोकांची जी आता जे हे ह्या आता गावदेवी आहे ना, हिच्या बाजूला हे कोण राहिलं असेल मग याचं जो देव असतो कुळदेव, त्याचा किंवा राख त्याच्या संगतीचा राखणदार, आणि मग तो माणूस गेला इथला, मग ते आपण वापरायला लावलो शेती शेती नाही तर की आता हे मुंबईला कसं काड्या काढतात, काड्या काढतात आणि बिल्डिंग बांधतात, तिथं समशानामध्ये बिल्डिंग बांधतात आणि मग ते समशानामध्ये बिल्डिंग बांधल्यानंतर मग ते राहणाऱ्या लोकांना त्रास होतो ना, डोक्यात आलं का तुझ्या?
हां. हां. हं. हां. कुळ हं, हं. हां. हां, हां. हां, हां, हां. बरोबर. हं. हां, त्याचा. हां. निगेटिव्ह एनर्जीज असतात.
मग त्याच्यापेक्षा हे आता हे राहिलेल्या लोकांचे हे जे देतात ना नारळ कोंबडा किंवा काय देतात ना बाहेर लोक, म्हणजे ती त्या लोकांना
हां. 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 हां, हां, हां. अच्छा.
त्या लोकांना हे
हां. म्हणजे ते जा- जागेवाले बोलतो ना आपण त्यांना, जागेवाल्याला, जागेवाल्याला.
हा जागेवाला जागेवाला हा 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 मग त्या लोकांना हा देवाला
हां, जे जागेवाल्यांना द्यावं लागतो त्यांचं अ, जे खानपान असतं.
हा
काही काही जागेवाल्यांना खोबऱ्याची वाटी चालते, अ, कुठे मला वाटतं नारळाचं फळ चालतं, कुठे तलंग म्हणजे छोटं पिल्लू कोंबडीचं, तर वेगवेगळं असतं ते.
हा नारळाचं फळ चालतं, पानाचा इडा घेतात, हा हा
तर अशा प्रकारे आहे. तर अ, मित्रांनो, कोकणात राखण किंवा भरपूर अ, भागांमध्ये राखण ही पद्धत का असते, तर त्याची एक थोडकीशी माहिती आपण घेतली अ, माझ्या बाबांकडून. तर अ, गावच्या ज्या प्रथा आहेत किंवा परंपरा आहेत ज्या पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत, त्याचं काहीतरी रिझन आहे. आता ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह आहेत, भरपूर लोकांचे आपापले विचार आहेत, सगळे आपापले विचार मांडतात, ते त्याच्यासाठी तुम्हाला फ्रीडम आहे. पण अ, काही प्रथा आहेत ज्या पूर्वीपासून चालत आल्यात आणि ज्या अजून चालत राहतील. तर त्या प्रथेपैकी एक प्रथा म्हणजे राखण, जी आज आपण तुम्हाला ह्याच्यामध्ये एक्सप्लेन केली. तर आशा करतो तुम्हाला अ, हा ही क्लिप आवडली असेल की राखण का दिली जाते. आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. भेटू लवकर कोणत्या तरी नवीन अ, व्हिडिओमध्ये. आपली मान्सून सिरीज चालू आहे आणि आपल्या ह्या राखण्याचा जे गावची माझी व्हिजिट होती तो पण एक व्हिडिओ वेगळा आला आहे, तर तो पण बघायला विसरू नका. तर आता घेतो मी तुमचा निरोप, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.